ताईंसोबत आपण बोलूयात. आज या ठिकाणी 9 संत महंतांच्या मूळ पादुकांचं दर्शन सोहळा आयोजित केलेला होता, काय सांगाल?
खूप सुंदर असं आयोजन केलेलं आहे. इथे सर्व जोड्यांनी येऊन छान अभिषेक केलेला आहे आणि त्याचं पुण्य आम्हा सगळ्यांना लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि महाराष्ट्रात पहिल्यांदाच असा 9 पादुका एकत्र आणून असं पूजेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याला सर्व लोकांनी खूप छान प्रतिसाद दिला, सगळे उपस्थित राहिले, सगळ्यांनी छान अभिषेक केला, सगळ्यांना आशीर्वाद असो, सगळे आले त्याबद्दल धन्यवाद.
खरं तर आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक सुद्धा होती आहे. कशा पद्धतीनं तुम्हा सगळं लांडे पाटील कुटुंबाचं नियोजन आहे, कशा पद्धतीनं लोकांचा जनतेचा प्रतिसाद भेटतोय, काय सांगाल?
हे निवडणूक असो किंवा नसो, गेली 40 वर्ष काही ना काही असे उपक्रम आम्ही करतच आलो आहे ज्याच्यामुळे बरीच लोक एकत्र यावी, मग ते सामाजिकरित्या असो किंवा धार्मिकरित्या असो. त्यामुळे एकत्र येणं आणि असे कार्य करणं हे आम्ही वेळोवेळी करत आलेलो आहे. आणि निवडणुका आलेल्या आहेत त्यामुळे लोकांचा प्रतिसादही चांगला आहे, सगळे एकत्र येऊन पाठिंबा देणे खूप चांगलं आहे आणि त्यामुळे आम्ही म्हणजे आम्हाला चांगलं वाटतं.
असा उपक्रम म्हणजे सगळ्यांसाठी तर हे आमच्या सगळ्यांसाठी तर हे भाग्यच आहे, कारण हा म्हणजे मी तर फर्स्ट टाइमच ऐकले की बाबा 9 पादुकाचं आपल्याला दर्शन करायला मिळतंय, तर हा खूप चांगला उपक्रम यांनी केलेला आहे. नेहमीच ऑलवेजच यांच्या फॅमिली चांगलेच उपक्रम करतात, हा पण सध्यामध्येच एक चांगल्या प्रकारे उपक्रम झालेला आहे.
तर विराजदादा लांडे पाटील यांच्या पुढाकाराने नियोजन करण्यात आलेलं होतं, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
नेहमीच तो सक्रिय असतो सगळ्याच, म्हणजे जेव्हापासून आमदार झाले सर, मोठे सर, छोटे सर, तर विराज विक्रांत दोघंही त्यांच्याबरोबर हे सर्व समाजकार्यात कायम त्यांच्या प्रत्येक उपक्रमात सामील असतात.